निलेश गायवाल प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत जे ते जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि त्याच्यामुळे वर्षानं कोथूर परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते याच्यावर सगळ्यांनी बोलत होतो आणि या बोलण्यामध्ये माझा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश गायवाल टोलीचे सदस्य त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात त्याचाही त्यांनी खुलासा हा सोपा माझा विषय आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय त्याच्यामध्ये पासपोर्ट मध्ये फरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली आपण बघत इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा ही पोलिसांना विनंती का करावी लागली तर एक गुन्हेगार मोकाट वर्षे ना वर्ष त्या कोथुळ आणि पोलीस शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होता त्याच्यामुळे नामुष्की पोलिसांनी ओढली गेली ह्याला जबाबदार कोण आहे तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढला असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा हे साधक माझा प्रश्न आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण तर प्रश्न विचारणार त्या भागात राजमंत्री म्हणून काम करतात प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ह्यांना आपण प्रश्न आपण थोडी सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पाणटपऱ्याला विचारणार की पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्या समोर आली मी फक्त म्हणलो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमर पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो तर मी समीर पाटील हा पाहिलाच नव्हता मग आज समीर पाटील कोण आहे तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली मी धंगेकरांकडे आब्रहून भरपाई दावा दाखल करेन मी शंभर कोटीचा मालक आहे मी हे करतो मी ते करतो मी म्हणलं आता जर हा माणूस जर आपल्याला पुणेकरांना चॅलेंज देत आहे तर मी धंगेकर पुणेकर माझा तसं म्हणलं गेलं तर घ्यायचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकांच्या कडे याला पण माझा मला त्रास नाही पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाटली त्याच्या बोलणे हे करतोय माझा आणि मी या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असं ना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधेल की पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेले संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना चढता येत नाही आज महिला बघिणी आहेत ज्यांचे मोडते पडतात त्यांच्या भगिनीच कुंकू पोचल्या जातं ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ते म्हणून माझी आणि सगळ्यांची आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो तर तो, तो म्हणला माझं केस येत नाही तर मी त्याच्या सांगलीला गेलो सांगलीला गेल्यानंतर त्या मोका सारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर ते पेपर तुमच्या समोर मी होतोय हे सगळे समीर पाटील असलेले गुन्हे चांगले म्हणजे आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसतं तो चालवत नाही तर पोलीस स्टेशन मध्ये सगळं तो जो बोलत ते चालतो आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळा करतो कोणावर गुन्हे दाखल करायचे कोणावर केस करायचा गायवाल टो याला काय पोषक पूश, वातावरण असेल त्या पोलीस स्टेशन बरोबर तो कार्य मग का का मी साधा प्रश्न पडत दादा विचारला की दादा याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा तर दादा काही खुलासा करायला आणि मग भाजपाची लोक माझ्यावर हल्ला करायला लागले मी भाजप म्हणून भांडतच नाही पुणेकर म्हणून एक लोक तिथे मग भाजपाने मग त्यांच्या सोशल मीडिया मग माझ्या माझ्या नावाने सोशल मीडिया माझ्यावर भडी मा, मार अरे मी विचारतो तुम्हाला निलेश गायवालवर काय करायचं तुम्ही माझ्यावर काय विचारता मी काय केलंय तुमचं मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालते आणि गुन्हेगारी थांबली पाहिजे हा माझा साधा प्रश्न ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा जे बोलतात ते फक्त आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांगून चालन की मी तुमच्या आधी किती बोलतो खासदार पण बोलत नाही त्याच्यावर येणार आहे तर त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोललं की दंगे करून मोका करा आणि मग अजून मी माहिती घ्यायला गेले हाताला पुढचा आहे आता गुन्हेगार मोका म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा मी अजून माहिती घेतली की माझ्या माझे काय गुन्हे आहेत माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची ह्याची तयारी चालू झाली मग माझ्या पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत धंगेकर तुम्ही काळजी करू आम तुमच्या एक दोन कोणी आमच्याकडे तयारी फक्त आता आदेश आलेला फक्त तुमच्या दाखल करा मग म्हणलं मी काय केलं असं आता आपण सगळे आपण बसलोय तो माझ्या पलीकडे कोण काय चर्चा करतं हे मला माहित नाही पण इथे स्टिंग ऑपरेशन करून वर्ष वर्ष करून की धंग्यावर कुठं सापडतोय का मग आता त्यांनी मौका कसा करायचा किंवा तडेबार कसं करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या प्लॅन मला माहित नाही तर मला पोलीस घाताने जायचं की तुमच्याकडची जी तयारी आमची चालू मी साधा प्रश्न की मी मी कुठल्याही कुठल्याही काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड कस हे कोणी मनात आणलो ना त्यांनी काल शिंदे साहेबांना भेटलो शिंदेसाहेबांना मी म्हटलो साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही मी मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यांच्यावर टीका करत नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन धोका असं बघ मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर ते का देत नाही मला कळत नाही मी साहेब म्हणलो पुण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल पुण्याची ना शक्की झाली ना ना ना, पुणे नाचक्की शक्की झाली जे पण बोलत नाही फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काल शिंदे साहेब जे बोलले की पुणे कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार क्षमा करणार आणि माझं मला तेच म्हणायचं होतं हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडे जे शिंदे साहेब जे बोलत होते ती भावना मला पुण्यासाठी त्यांची बनवते मग त्यांचे खासदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय वाजला गेला सोशल मीडियावर मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं शिंदेने मोडला धंगेकरांचा इंगा हे कोण बोलतोय हा ते रवी आनंदपूरकर ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या ते मंत्र्याकडे आता माझा इंगा मोडला दुसरा महायुक्त कुरापती दंगेगांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती आता हे कोण करताय भाजपचे मीडिया पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती मी माझ्यासाठी भांडतच नाहीये तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय माझ्या मुलाला तुम्ही घेताय वय वर्ष एकवीस त्याला अजून शिक्षण संपत आता आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन ना, आमच्यावर के अन्याय केला आमचं कुटुंब म्हणजे मी बोलतो माझ्या कुटुंबावर तुम्ही माझ्या लहान मुलावर येतात आमच्या पत्नीवर येत आहे अरे राजकारणाच आम्ही तुमच्या मुलाबावर कधीच बोलणार नाही आम्हाला कळत आम्ही त्या संस्कृतीत वाढलोय की आमची लढाई लढाई हे युद्ध आम्ही लढू ना पण तुमच्या मुलाबावर आम्ही कधीच जाणार नाही आणि आम्हाला मिळतो संधी तरी आम्ही बोलणार नाही कारण ही राजकीय संस्कृती नाहीशवंतराव चव्हाणांचा आहे हा महाराष्ट्र शहापुले आंबेडकरांचा आहे हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे आणि ही संस्कृती आज पण पुण्यात नव्हती ते माझ्या कुटुंबी करता माझ्या लहान मुलावर एकवीस वर्षाच्या मुलाला हल्ल्या करता तुम्ही ही पद्धत नाही भाजपचा एकला चालणार आहे अरे मी त्याच्याला भेटणार तुम्ही एकटेच झाला आमचं काय म्हणलंय का तुमचं तुमच्या पक्षाला धगडेकर जी तुम्ही बरंच काही सांगतायत काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊ म्हणजे तुम्हाला रोखलं जात आहे पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय आता तुम्ही जरा हळूहळू कम कमी बोलताल चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात मी आज काय कमी बोलता असं वाटतंय का तुम्ही तुम्हाला शिंदे साहेब पक्षाचे प्रमुख की पुणे बोलू नका काल शिंदे साहेब तसं नाही बोलले राजकीय माझा विषय आहे मी पहिला आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे होतो तेच बोलले शिंदे साहेब म्हणले पुणे मध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजेत गुन्हेगार थांबला ना का आणि ज्या गुन्हेगारांमध्ये पोलिसांच्या नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची लोकमंत्र्यांची हे मी आज बोलणार उद्या बोलणार हेच ना आता इथेच बोलतो नुकसान राजकीय नुकसान झाले का ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलन केली त्या त्या वेळेला मी बेरजेच राजकारण केलेलं नाही मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे पहिल्या माझं राजकीय नुकसान सांगतो मी पगवाल्याविरोधी आंदोलन केलं या पगवाल्या आंदोलन एकत्र माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं मी ती पोषक आंदोलन केलं त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्या विरोधात रस्त्यावर उभा होतो त्यांची हस्तक माझ्या होते आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोध आहे मी यांनाच आहे मी आयुष्यात बेदेचं राजकारण केलेलं नाही सत्ता असून असून मी काय आपलेलं नाही मी खुर्चीला आपआपलेलं नाही जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावं लागेल आज माझं कुटुंबाचं झालं माझं माझं प्रोजेक्ट बंद झाला माझी मुलं बाळ रस्त्यावर येतील अशी व्यवस्था सगळ्या भाजपच्या लोकांनी केली कोणी केली कोणी केली सांगतो माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्ट रोज जाऊन फोटो काढले काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं वर्कशी जागा घेतली पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही कोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली तर माझे हल्ले झाले ना माझा आजही हल्ला मी पोचवतोय आज माझं घर उद्वस्त व्हायची वेळ आली पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार तुम्ही म्हणले तुमचं तोटलं मोठा तोटा झालं पण मी त्याला घाबरत नाही जनतेच्या आशिलाने मला आता पन्नास हजार रुपये पेन्शन चालू झालेली म्हणजे माझं कुटुंब जगू शकतो जनतेच्या जीवावर त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले त्यांच्या हातीच काम करायचंय आता मला बेती मध्ये मला छत्ती मिरची जनतेने दिलेली पण त्याच्याही काय नाही पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला आमच्या पत्नीवर हल्ला केला ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पक्षाची का याचा <coughs> सवाल तर मी नंतर विचार त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक घेतो नंतर मध्ये तुम्हाला घेण्याचा प्रयत्न होतोय भविष्यात जर असं चाललं तर तुम्ही निर्णय घेणार का मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझं प्रेम केलं बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिन पाठीवर हात टाकणारा माणूस पाहिण ती शिंदे साहेबांच्या रूपात मला दिसलेला आहे शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आणि कालही त्यांनी मला माझी माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारी यांना क्षमान आहे आणि भविष्यामध्ये ते म्हणलं मी याच्यात लक्ष घालणार आहे पुण्यात दादागिरी था, आपल्याला थांबायलाच लागेल कारण हे त्यांचं एक वाक्य सुचव होतं की इथल्या माया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पोचले जातात था। हे थांबवण्याचं था काम शिवसेनेला करावं लागेल आणि काल ते बोललेले त्यामुळे मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे समीर त्यांच्यावर मोकता आहे काय हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालंय समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे कुठले पुण्यातले काय पुरावे तुम्ही सांगलीच विषय मांडताय पुण्यातले काय पुरावे तुम्हाला तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय कायम काय सुरुवात सुरुवाती सुरुवात झाली सांगली बसन झाले आता मला कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये मी देशमाने म्हणून कोण ती आहे त्यांची भेट मागतो ते मला फोनवर काय भेटत नाही आता मला तिकडे जावे लागेल मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावले त्याची यादी माझ्याकडे आली मी परवा तुमच्याकडे पेपर दिला अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली परत सांगतो तो, तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो डाम आता तर तो करतोय त्याचे अनेक पोरं माझ्याकडे आलेले तुम्ही माहिती घ्या मला सांगलीची लोक रोज भेटतात भाऊ तुम्ही याला सोडूच नका हा चुकीचा माणूस आहे आणि मी नंतर मी मी म्हणलो की कोण समीर पाटील तर मला लक्षात आलं की तो माझ्यावरच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे हो दादांच्या मार्फत आता तिथे तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या मला काय हरकत नाही पाटील तुमच्यावर मोका लावणार मग आता समीर पाटीलची भाषेत बोलतोय ना आगा, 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 की मी तुम्ही कार्यालयात स्ट्रींग ऑपरेशन करण्यात आलं काय स्ट्रींग ऑपरेशन केलं आता तुमच्या चॅनल नगर की तुम्ही स्ट्रींग ऑपरेशन केलं तर करू दे माझं कार करता मी लढायला तयारी जेल ला जायला तयारी सगळ्या गोष्टी पण मी पुणे करेन आणि माझा आवाज कुणी जगातला मत बंद करू शकत नाही मी सत्य बोलतो माझं सत्य असेल तर कुणी चौकात कुठंही कुठंही मला बोलत माझं सत्य मी बोले अन्न चुका असेल तर मी मी घेऊ माफी मागून येईल पण हा मोका संपलेला आहे दोन हजार एक त्याच्यावर तारीख दिसते एक झालेला आहे काय झालेलं नेमका स्टेटस मी का म्हणतो सज्जन मानतो काय मोका करतात का मोका काय सज्जन लोकांवर करतात का मोका होता तो गुन्हा काय होता अहो दोन हजार एकच दिसतात सांगली मोका लागत मोका लागल्यानंतर एका केसवर मोका लागतो का एका केसवर मोका लागत नाही एजन्सीवर मोका लागत नाही याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला शोधावं लागेल ती चालू आहे काम पण नाहीये आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानले की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पण आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते हे याच्यावर पण बोलत नाही का पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का मग हे वाढवलेलं पांडूल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि यांनी जाहीर केलं पाहिजे त्यांची माझ्यात बोलता मी काय मला बोला पण तुम्ही तिथे जा गायवालचं काय हे सगळ्यांनी बोलत म्हणतात तुम्ही बोलू नका मात्र भाजपचे आताच प्रवक्ते जे आहेत नवराज पंढे म्हणतात की दंगेकरांना दंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे तुम्ही काही बोलता कसले आरोप करताय मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शेतब आहेत त्यांना मी बांधले ते म्हणजे नालायक नालायक वाईट तर वाईट हे भाजपने बोलतो पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल तो मत नाही पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं मी सांगितलं की मी वाईट आहे पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोलत तक्रार करता त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार मी काय म्हणतो मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळत त्यांची गुप्तरी नाही पोलीस हे सगळं कळत फक्त आता बोलायचं कोणी आणि तुम्हाला सांगतो हे हे जर नाही थांबलं माझं मान मी दंगेकर राजकारण हा बाजू ठेवा हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज अवस्था खराब आहे आज सत्तर टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहेत कालच आपाब चौकात कोयत्या निघले कोयत्याची भांडायला ना रोज आहे हे थांबवलं पाहिजे नाही कुणी कुणी टोळ्या कुणी बोलला नाही अनेक प्रकारे बोलला नाही तुम्ही ही भूमिका घेतली नाही आज निलेश गायकवाड प्रकरणा चंद्रकांत पाटलांवर ते आरोप करताय मी आरोप करत नाही मी विनंती करतो की तुम्ही खोलासा का आरोप करत नाही तुम्ही तो डोक्यात मी काढा की मी आरोप अजिबात करत नाही एक खोलेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय आरोप अजिबात करत नाही त्यांनी ह्याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगत की मी नसते नाबूद करतो मी आंधिक टोळीवर बोलतो अंधेकर टोळीवर ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणे मी बघितली पुणे पोलिसांचं स्वागत केलं मी कमिशनरचं अभिनंदन केलं आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये आमचा पुन्हा सुरक्षित कर मी दादा अजिबात आरोप करत नाही उलट ते माझे आरोप करतात त्यांचं सोशल मीडिया माझ्यावर आज आणि माझ्या कुटुंबी खाली थांबवा जरा माझे कुटुंबिक हल्लेच नाही थांबवलं तरी मला काय हल्लं नाही पण तुम्ही माझ्या एकवीस वर्षाच्या मुलावर नाही करता प, थे थे। मी काय लोक तुमची संस्कृती आहे का आणि जे बोलतात समजलं पाहिजे याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणारे अन्यायाला सारखं बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही मी लोकप्रतिनिधी माझ्याकडे आज लोक येतात आज अनेक प्रश्न आहेत काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता महाडाचा तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले निर्णय घ्या जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय नवीन ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही ऐकाय ना तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जाते पण त्यांच्या मुलाचे गजानन सोबतचा फोटो समोर आला त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत तुम्ही आता जे आरोप चंद्रकांत दादांवर करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही तुम्ही फक्त समीर पाटील आणि निलेश गायवाल यांचे फोटो समोर आलेले आहेत तुम्ही सुद्धा पुराव्याविषयी का बोलत नाही मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत कागद अरे मध्ये मुलाच्या बद्दल बोला आता माझ्या मुलाकडे आहे एकवीस वर्ष बरोबर आहे एकवीस वर्षाच्या मुलाला तो आता कॉलेजमध्ये तो आजचा फोटो नाही दोन वर्षाचा फोटो आहे आणि दोन वर्षाचा फोटो तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता तिकडे ते मारले भेटले ते फोटो निघला निघला त्यांनी मारण्यांसाठी कोणाला फोन केलाय साठी कुठला पोलीस स्टेशनला गेलाय मारण्याला त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्याला मदत करेल का आणि त्याला मी आमदार नव्हतो त्यामुळे मी नगरसेवक होतो त्यामुळे तो बी विषय लागला हा साधा माणूस हे चालला फोटो काढला विषय चालला दुसरी गोष्ट माझ्या मुलाच्या आताच बंदूक आहे तर शाळेत ह्याच्यात त्याची खेळण्यातली बंदुकी आज तुम्हाला दाखवतो तुम्ही लहानपणी खेळायचं काय बनतो शिवाई त्यांना काही चमचा लिंब घालायचा जंगेकरच्या पण एक चमचा लिंबू घालायचा चौदाश्या वर्षी बंदू ती खेळणार आणि खेळण्याची बनतो की ते पाहिजे तर आत्ता घेऊन तीन दाखवतो घरात फुगे फोडायची बनतो की त्यांनी फुगे नाही पोळायचे पुरावे देण्यापूर्वी त्यांचे फोटो एकदम जवळ मला तुमच्याकडन मला मिळले तुमच्या त्या प्रेस मध्ये आणि माझ्याकडे होते मग आता ह्या पुराव्याच्या पलीकडे काय देऊ शकतो मी तुम्ही एक बघा पाटील आणि चंद्रकांत पाटील आणि निलेश गायवाड यांचा काही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तेच बोलतो मी त्याच्यामध्ये करोनाच्या काळामधले फोटो त्यामध्ये निलेश गायवाड समीर पाटील चंद्रकांत दादा पोलीस अधिकारी हे सात सात एकदा फोटो येतो चला ना आमचा भेट माझं इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो पाटा कोण आता लक्षेला आला फोटो काढला मी काय विचारणार का कोण इंजिनिअर आहे का डॉक्टर आहे का मी काय सगळे का काढला काढला तर काढ बाबा पण मी त्याला फोन केलाय काढला तर आता यांचे वारंवार जर फोटो असेल यांच्या टेबलवर बसून जो काम केलं असेल तर त्याला विचारणार ना समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत पाटील आणि हे नोक्यातले काम आहे तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात समीर पाटील हा मी बघत नव्हतो समीर पाटील कोणी एवढं विचारलं तर हा समीर पाटील झाला हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही मग तो जेव्हा केला मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला त्याच्यावर एक गोळीबार झाला त्याचे पेपर तुम्हाला मी मध्ये दिलेत असं मला गोळीबार कोणावर झाला कुणी हल्ल्यात कोण वाचलं हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती प्रेसला माहिती सगळ्यांना माहिती मग जर हा एवढा सज्जन म्हणून दादाजीकडे असेल तर मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढीच मी विचारतो बाकी काय विचार मी त्यांच्या काळात काम करत नाही तुम्ही आरोप करता मला नंतर लक्षात शंभर कोटीचा मालक कसा झाला मग आता मी बऱ्याच तरुणांना सांगितलं की दादांकडे तुम्हाला मग शंभर कोटीचा मालक कसं शिंदे तुम्हाला कौतुक नाही गेलं कौतुक नाही गेलं कौतुक नाही गेलं मी काय माझं कौतुक मला मी काल मला जे अपेक्षित होत ते बोलून नाही नाही पाठीशी नाही मी चुकीचं वाटलं तर ते मलाही बोलतील माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे त्याला पाठिंबा त्यांचा आहे पक्षाची भूमिका आहे भूमिका आहे का पक्षाची दादा याच्यामध्ये माझी नाक्या पुणेकरांची भूमिका आहे आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांची भूमिका आहे पुणेकरांची भूमिका आहे आणि तुम्हाला का अपेक्षित आहे ते सगळं डायरेक्ट विचारला पक्षाला असं असताना तुझा मग एक शिंदे तुमच्या काय नाहीये ते काय म्हणते की माझ्या आयुष्यामध्ये माझं काम सांगायला कुठल्या नेत्याकडे गेलो नाही माझं वैयक्तिक काम माझ्या कुटुंबाचं ते हल्ले परतायची माझी ताकद आहे जेव्हा ताकद मी कारवाईला तयार आहे मी कधी माझी झोळी घेऊन द्यायला जाणार नाही कोणाकडे जाणार नाही की तुम्ही मला वाचू मी चुकलो तर मग माझ तयारी आहे आणि माझे हल्लेला आहे का आज होतात का माझे तीस वर्ष वस्तू माझं हल्लं अजितदादा तुम्ही विसरला बघा दादा माझे नेते मी कालही सांगितलं आजही सांगितलं पण या सगळ्या सिस्टीमध्ये दादांचं किती ऐकत ह्याची मला थोडी शंका पण नेते कोण शिंदे की सगळे ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्य सगळ्या ह्याच्यामध्ये सगळे आपले नेते पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश पाहणारा कार्यकर्ता काल त्यांच्या पक्षात आली त्यांनी मान सन्मानाने माझी उंची वाढवली मला पक्षात घेतलं पदाधिकारी मी त्यांची आवड तर मानतोच पण आपण दुसऱ्या मी चंद्रकांत दादा मी माझे नेते मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारलं का हरकत आहे का तुम्ही बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर बोका लावण्याची तयारी सुरू झालेली आहे तुम्ही असंच बोलताय की तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत काय पुरावे माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्टिंग ऑपरेशन करून दिलं ते ऑपरेशन हे करता अनेक ठिकाणी असं स्टिंग ऑपरेशन करतात आणि दंगेकरला बदनाम मला बदनाम करा पण तुम्ही निलेश घ्याव्यावर बोला ते मी म्हणतोय माझं माझा साधा प्रश्न आहे मला काय करायचं करा मी तयार आहे आणि माझ्या कुटुंबीत आल्या तुम्ही सगळ्यांनी पाहिले मला त्याच्यावर तुम्ही दादांदा ह्याच्यात नाही विचार पण त्यांना एक दिवस विचारणार आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार असं नाही का का व्यक्तांना हो खासदार तुमच्या पुढेच बोलत नाही तुम्हाला बघून पळून जातात तर प्रश्न ते माझ्या मला काय विचार कुठेही तुमच्या पार्टीशी दिसत नाही असाही विचार तुम्ही म्हणता सारखं वैयक्तिक लढाई आहे म्हणून तुम्ही लढताय म्हणून तुम्ही बाजू मांडते ना आतापर्यंत मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात रस्त्यावर उतरणं शिवसेना पिवरा आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही रस्ता विरून समाजाची भूमिका मांडताय आणि विरोध करताय याला मला नाही वाटत मला कोण झाला त्यामुळे मला मला सांगितलं की शिवसेनेचा मी पूर्वी दहा वर्ष नगरसेवक होतो मी काही शिवसेनेत आज नाही आणि शिवसेनांचं वाक्य एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पर्यंत असतं त्याला काय असं भाजप मधला गट मदत चर्चा आहे नाही नाही भाजपमधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतो स्वाभिमानी गट की त्याला वाटत की धंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार हो सगळ्यांनाच वाटतं दंगेकर सगळ्यांनाच वाटतं की दंगेकर हा आपली भाषा बोलतोय फक्त ते पक्षात बोलतायत एवढं म्हणजे काय भाजपची लोक आहेत का तुमच्या काय त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी वाढवणं म्हणजे त्यांचं म्हणणं की भाजप नाही असं कुणी म्हणत आता तुम्ही जाईन ना ते भाजपाला जाणतात रोहित पवारांची ते करोड दंगेकरांच्या पाठीशी

म्हणून पोलीस अधिकारी त्याला मारहाण केली आज मी बोललो त्याच्यामध्ये पोलीस सुरक्षित नाही पोलीस आयुक्तांच मनापासून अभिनंदन करत मी कधी पोलिसांबद्दल चांगलं बोलत नाही पण हा अधिकारी मला एकदम आवडला की की त्याने ऍक्शन घेतली ती ऍक्शन शॉर्ट बंद जाते आता फक्त त्यांचे हात कायद्याला धरून चालवले जर थोडी विनंती केली गेलं मात्यांनी तर पुण्यातली गुन्हेगाडी बऱ्यापैकी थांबवला असं म्हणताय तुमच्या जीवाला धोका असं काय आहे ना बघा मी काय म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे नाही मी आता तुम्हाला सांगितलं हे सगळं मी स्वीकारलंय माझे कौटुंबिक माझ्याकडे कौटुंबिक हल्ले झाले माझ्या मुलावर हल्ला होतोय माझ्या पत्नीला जेलमध्ये कसं पाठवताय याची व्यवस्था त्यांनी केली आणि ह्याला मी तयारी आहे ना मी काय नाही शेवटच्या क्षणापर्यंत जो पर्यंत मला त्या त्यापर्यंत मी पुण्याची भाषा बोलणार आहे आणि त्याचे परिणाम मी भोगले राजकीय मी बेरजेचं राजकारण करत नाही जे जे दुखले ते माझ्या अंगावर येणार तर ते मी स्वीकारले मी बेरजेचं राजकारण करणार नाही जेला मला पुढे जायचं समोर जायला मी घाबरत नाही आणि कोणी माझ्या अंगा आलाय कोणी माझ्या विरोधात काय केलं धंगेकरांची धंगेकरांना जाते का पराभव झालाय अशा परिस्थितीमध्ये जर का तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबीतला कोणी व्यक्ती जर का लढणार असाल तर तुम्हाला सहकार्य टक्के जाते माझं म्हणणं आहे मला भाजप पाडू शकत नाही मला मतदार पाडू शकतो आणि निवडून मतदार भाऊ झाले का कधीच भाऊ होत नाही मी भाऊ झाला असतो तू तुमच्या बोला होत असतो म्हणून तुम्हाला सांगतो परवाना दिलेला नाही सांगतो त्या परवानावर तपासून निर्णय घ्या असा आदेश दिलेला आहे परत एकदा तुमच्या माहिती सांगतो पोलिसांना जो कदमांनी दिलेला अहवाल आहे त्याच्यामध्ये तपासून अहवाल देण्या त्यांना अदा करण्यात यावा पण त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट त्याला परवानगी दिली नाही आणि मग पोलिसांनी त्याच्यामुळे तो थांबवला तो काय दिलेला नाही तुम्ही चंद्रकांत दादा प्रश्न विचार नाही ते खासदार याच्यावर काय बोलत नाही त्यांना प्रश्न विचारणार